शेतकरी मित्रांनो नमस्कार. यूट्यूब चॅनल ऊर्जा इंडस्ट्रीजमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. सेंद्रिय खतामधील एक महत्त्वाचं खत म्हणजे प्रेसमड, म्हणजे ज्याच्यावरती आपण कारखान्यामध्ये जर आपण पाहिलं तर आपल्या ऊसाचं जे बगॅस निघतं बाहेर, तर त्याच्यामध्ये जो काही इथं आपण ढीग लावून ठेवलेला असतो तो हा प्रेसमड. आता बरेच कारखाने त्याच्यापासून स्वतःची सेंद्रिय खतं तयार करायला सुरुवात करत आहेत. त्यामुळं प्रेसमड आपल्याला ज्या पटीमध्ये यापूर्वी अवेलेबल व्हायचं त्या पटीमध्ये आपल्याला अवेलेबल होत नाही आहे. परंतु आजही अनेक कारखान्यांकडे हा ह्याच्यापासून सेंद्रिय खत तयार करावं हा मनसुबा नसल्यामुळं नक्कीच ते लोक प्रेसमड हे देत असतात. खरं तर प्रेसमडमुळं जमिनीची गुणवत्ता सुधारते, जमिनीतल्या जीवाणूंची संख्या वाढते. तर त्या प्रेसमडचा नेमका कसा वापर करायचा, किती वापर करायचा हे या व्हिडिओमध्ये आपण शिकूया. शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला मित्र उमेश कापसे ऊर्जा इंडस्ट्री या यूट्यूब चॅनलवरून आपलं सहर्ष स्वागत करत आहोत. फेसबुकवर आपण आहोत स्मार्ट शेतकरी नावाने, यूट्यूबवरती ऊर्जा इंडस्ट्रीज नावाने. आता चला तर मग आपण प्रेसमडविषयी माहिती घेऊया. तर आता हे प्रेसमड म्हणजे काय हे नक्की जाणून घ्या. ज्यावेळेला कारखान्याला आपला ऊस जातो त्यावेळेला तो ऊस पिळून त्याचा जो काही रस काढला जातो आणि त्या रसापासून आपल्याला साखर तयार केली जाते रासायनिक अभिक्रियेद्वारे. तर ह्या अभिक्रियेमध्ये जे काही ऊसाचं जे पाचट निघतं तर त्या पाचटावर सुद्धा ह्या रासायनिक अभिक्रिया झालेल्या असतात आणि या रासायनिक अभिक्रिया झाल्यामुळं जे पाचट